लाडक्या बहिणीच्या मागे उभा राहिला, मतदान करून जिंकून देऊ फक्त घड्याळाला. ज्याने केले मजबूत आम्हा पाठिंबा त्याला, मतदान करून जिंकून देऊ फक्त घड्याळाला. हो मिळतो या आम्हाला हक्काचा मोबदला, महिन्याच्या सुरुवातीला खात्यात होतय जमा. पंखांना बळ आले, आम्हाला लाभ मिळाला, ज्यांनी हे शक्य केले निवडून देऊया त्यांना. हवा प्रगतीसाठी दिसत घड्याळाला, नाळ कशी जोडावी हे समस्त घड्याळाला. लाडक्या बहिणीच्या मागे उभा राहिला, मतदान करून जिंकून देऊ फक्त घड्याळाला.
कुलस्वामिनी प्रतिष्ठान प्रेमदान हडको येथील तुलसी विवाह प्रसंगी आमदार संग्राम भैया जगताप यांना पाठिंबा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात माता आणि भगिनी उपस्थित होत्या. आमदार संग्राम जगताप यांच्यावर लाडक्या बहिणींचं प्रेम, आशीर्वाद आणि साथ असल्यानं गेल्या 10 वर्षांपासून शहरात विकास कामे करत आहेत. आमदार संग्राम जगताप यांनी महिलांचा जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न सोडवण्याचं काम प्राधान्यानं केलं आहे. तसेच पूर्वी नगर शहराची ओळख खड्ड्यांचं शहर अशी होती. आता सर्व शहरातील प्रभागांमध्ये सिमेंट रस्त्याची कामे मोठ्या प्रमाणात झाली आहेत. तसेच शहरातही मोठ्या प्रमाणात रस्त्यांची कामं सुरू आहेत. महायुती सरकारनं माता भगिनींसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेमुळे अनेकांच्या संसाराला हातभार लागला आहे. तसेच लाडक्या बहिणींच्या अडचणी सोडवण्यासाठी या योजनेतून मिळालेल्या पैशाचा उपयोग होत आहे. ज्याप्रमाणे महिला जागृत राहून आपल्या घरासाठी योग्य निर्णय घेतात, त्याचप्रमाणे सर्व लाडक्या बहिणींनी आमदार संग्राम भैया जगताप यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्यासाठी साथ द्यावी. आमदार संग्राम जगताप यांनी मेट्रो सिटीचं जे स्वप्न पाहिलं आहे त्याला साथ द्यावी. तसेच घड्याळ चिन्हाचं बटन दाबून आमदार संग्राम जगताप यांना तिसऱ्यांदा आमदार करावं, असं प्रतिपादन माजी नगरसेविका शीतलताई जगताप यांनी केलं आहे.
तुळशीचा विवाह म्हणजे आपल्या भारतीय परंपरानुसार चालत आलेलं तुळशी आणि म्हणजे लक्ष्मी नारायणचा विवाह या ठिकाणी आपण सर्वजण करण्यासाठी उपस्थित राहिलो, त्याबद्दल मी सर्वच महिलांचे विशेष आभार मानेन. कारण आज सर्वांनाच कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना घरी काम असताना सण असतोय तुळशीचा विवाह म्हणजे, पण त्या सणातून वेळ काढून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचेच आभार. तुळशी विवाहाच्या निमित्ताने आपण सर्वजण महिला एकत्रित आलो, पण मला असं वाटतं की आपल्या सर्वांना माहिती की महाराष्ट्राच्या राज्यभर विधानसभेच्या निवडणुकीचा धुमाकूळ माजला. या ठिकाणी आपण सर्वजण पाहत असताना, जाणत असता की नगर शहराचे आमदार माननीय आमदार संग्रामभाई जगताप गेल्या 10 वर्ष आपलं प्रेम, आशीर्वाद आणि साथ असल्यामुळे गेल्या 10 वर्षाकालापासून पूर्वी आपण सर्व नगर शहर कसं होतं हे सर्वजण जाणतात. विशेष म्हणजे आपला प्रभाग कसा होता आपल्या सर्वांनाच माहिती आहे. ज्यावेळेस आपण रोडने चालायचो त्यावेळेस चालता येत नव्हतं आणि माझ्या महिला भगिनीचा पहिला प्रश्न होता पाणी. हा पाणी प्रश्न पण ह्या प्रभागात आल्यानंतर समजला की ज्यावेळेस माननीय आमदार संग्राम भैया सत्तेत आले, म्हणजे आमदार झाले, त्याच्यानंतर हा पाणी प्रश्न कमी झाला, म्हणजे 99% हा पाणी प्रश्न कमी झाला. आणि रोडचा प्रश्न म्हणायला गेलं तर पूर्ण नगर शहरच असं होतं की आपण सर्वजणच नगर शहरात आल्यानंतर म्हणायचो की नगर शहर म्हणजे खड्ड्याचं शहर. पण आपण सर्वजण आता पाहत असतो की प्रत्येक प्रभागात नगर शहरात सर्वच ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रोड झाले, जेणेकरून आपला प्रभाग आपल्या दारात रोड झाल्यामुळं सर्वांनाच अभिमान वाटतो की नगर शहर कुठेतरी सुधारलंय. आणि विशेष करून महिलांना, कारण महिलांना आपल्या प्रभागात नसून आपल्या दारात जर रोड झाला तर छान वाटतं, कारण पहिला प्रभाग सुधरत असतो, नंतर नगर शहर सुधरत असतं. मला असं वाटतं की सर्वजण वैयक्तिकरित्या संग्राम भैया कसे काम करतात आणि त्यांचे काम करायची पद्धत कशी, प्रत्येक घरात संग्राम भैया कामासाठी प्रसिद्ध झाले, कारण ते नगर शहराच्या प्रत्येक सुखात दुखात आणि प्रत्येक सामाजिक घटकात असतात, जेणेकरून मनुष्य हा कोणत्याही समाजाचा असो किंवा गरीब असो श्रीमंत असो कोणत्याही क्षेत्रातला असो, पण संग्राम भैया कायम त्यांच्या पाठीशी उभा राहतात. मला असं वाटतं माझ्या भगिनी या ठिकाणी आल्या, पण माझ्या भगिनीच आहेत पण संग्राम भैयांच्या लाडक्या बहिणी आहेत, कारण ज्यावेळेस महायुतीचे उमेदवार झाल्यानंतर लाडक्या बहिणींची योजना या ठिकाणी आली आणि सर्वच बहिणींनी त्याचा लाभ घेतला आणि लाभ घेतल्यानंतर मला असं वाटतं की सर्वजण आपल्या ज्यावेळेस आपल्यावर परिस्थिती किंवा आपल्यावर काही अडचण येते त्यावेळेस ह्या पैशाचा उपयोग होतो. म्हणजे लाडक्या बहिणी मतदानासाठी महिलांनी जर ठरवलं तर लाडकी बहीण योजना ही खरी म्हणजे महिलांनी खूप गाजवली. कोणतीच योजना अशी गाजली नव्हती, म्हणजे काही काही योजना माहीत पण नाही आपल्याला, पण लाडकी बहीण ही अशी गाजवली की जेणेकरून प्रत्येक महिलेला तिचा लाभ घेता येईल. आणि आज प्रत्येक महिलेने तिचा लाभ घेतल्यामुळं प्रत्येक महिला या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे, कारण बहिणींनी जर ठरवलं तर भावाला त्या नक्कीच आपल्या नगर शहरासाठी तिसऱ्यांदा आमदारपदी जास्त लीड देण्याचं काम या ठिकाणी भगिनी करतात. मी या ठिकाणी एवढं सांगू इच्छिते की आपण सर्वजण महिला विशेष करून जागृत व्हा, कारण आपला जो विकास होत असतो तो आपल्याबरोबरच आपल्या भावी पिढीलाही त्याचा उपयोग होत असतो.
जसं की महिला घर चालवताना आपल्या घरासाठी जे योग्य निर्णय ते घेते, तसंच आपण नगर शहरासाठी गेले 10 वर्ष एक योग्य निर्णय घेतला आणि आज कुठेतरी पुन्हा एकदा त्याला साथ देण्याची, आशीर्वाद देण्याची वेळ आली. तर मी सर्वांना विनंती करेन की 20 नोव्हेंबरला आपण सर्वजण आपल्या भावाच्या पाठीशी उभं राहू, त्याला एक खंबीर साथ द्यावा, कारण ज्यांनी नगर शहरासाठी एक सुंदर शहर, मेट्रो सिटी, आपण सर्वांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न सातत्यात उतरवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करीत आहेत. आपण सर्वांनी त्यांना पाठिंबा देऊन येत्या 20 नोव्हेंबरला महायुतीचं सरकार असल्यामुळे तिन्ही पक्ष एकत्रित काम करीत आहेत, कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ. अजित पवारांच्या गटाचे असल्यामुळे माननीय आमदार संग्राम भैया यांना घड्याळ चिन्ह आहे. तर आपण सर्वांनी फक्त लक्षात ठेवायचं की घड्याळापुढील बटन दाबून आपल्या भैयाला म्हणजे माननीय आमदार संग्राम भैयांना साथ द्यायची, आशीर्वाद द्यायचे आणि जे नगर शहराचं स्वप्न तुमचं, आमचं, सगळ्यांचं आहे ते पूर्ण करण्याची एक ताकद द्यायची. मी सर्वच महिला खूप चिंताग्रस्त आणि खूप भावपूर्ण या ठिकाणी बसल्या, तर हसण्यासाठी एक विनोद तुम्हाला या ठिकाणी सांगते, म्हणजे तुमच्या भैयांबद्दलच आहे. हसण्यासाठी एक विनोद सांगते. मी प्रत्येक प्रभागात गेल्यानंतर सगळ्या महिला किंवा ज्येष्ठ वर्ग असतील, मला एक प्रश्न विचारतात की तुम्ही संग्राम भैयांना भैया का म्हणता, भैया नका म्हणायचं. तर म्हटलं का बरं? तर ते म्हणलं नाही नाही तुम्ही नका म्हणायचं, बाकी सगळ्यांनी म्हणलं जमतं. मग ते म्हणले तुम्ही का म्हणता? तर ह्या प्रश्नाचं उत्तर असं होतं की मी ज्यावेळेस नगर शहरात पहिल्यांदा फिरत होते त्यावेळेस मी संग्रामजी संग्रामजी म्हणत होते, पण जे तुम्ही प्रेमाने त्यांना भैया नाव दिलं ते नाव मी ज्यावेळेस तोंडात घालले त्यावेळेस तुम्ही मला ओळखायला लागले, त्याशिवाय कोणी ओळखत नव्हतं. कारण मी ज्यावेळेस म्हणले संग्रामजी, तुम्हाला प्रश्न विचारायचे का कोण, मी म्हणलं ना तुमचे संग्राम भैया, हो बरोबर. म्हणजे तुमचं इतकं प्रेम आहे की मला तुमच्या प्रेमाखातर संग्राम भैयांना संग्राम भैया म्हणावं लागतं. इतकं सगळ्यांचं नगरकरांचं प्रेम आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी सर्वजण आले आणि तुलसी विवाहानिमित्त आपल्याची या ठिकाणी भोजनाची पण व्यवस्था केली. तर सर्वच महिलांनी या ठिकाणी भोजन ग्रहण करून सर्वांचं पुन्हा एकदा मी आभार मानते. आणि ह्या कार्यक्रमाचे विशेष हातभार असलेले आपले किरण भाऊ कराळे असतील, किशन भाऊ गायकवाड असतील किंवा सर्वच भैयांवर प्रेम करणारे युवा असतील, मी सर्वांचे विशेष आभार माने. आणि किरण भैयांचं काम तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की ते कायम कार्यरत असतात. म्हणजे आशाताई नगरसेवक असले तरी त्यांचं धुरा सांभाळण्याचं काम हे किरण भाऊ करत असतात, म्हणजे ते कायम उत्साही असतात.
आजचा जो हा कार्यक्रम झालेला आहे आणि खरोखर खूप चांगल्या प्रकारे हा पार पडलेला आहे. माझं नाव वंदना कमलाकर गायकवाड आणि खरोखर जगताप कुटुंबाबरोबर प्रेरणा आज आमचे म्हणजे खूप वर्षापासून संबंध आहेत. ते आमच्या सुखा दुःखामध्ये प्रत्येक क्षणी क्षणी ते आमचे एक भाऊ, एक म्हणजे वडील सारखे आमच्या लेकरांना देखील ते आहेत. आणि जगताप कुटुंब खूप चांगलं आहे आणि खरोखर त्यांनी विकासासाठी खूप म्हणजे आपण पाहतो नगरमधले रस्ते वगैरे खूप चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे. आणि आजचा जो कार्यक्रम झालेला आहे आणि खूप चांगला झालेला आहे आणि महिलांनी त्याचा प्रतिसाद दिलेला आहे. आणि खरोखर मी देवाजवळ ही प्रार्थना करते की जे आपले लाडके संग्राम भैया जगताप आहे आणि खरोखर हा एक तरुण देवापण एक आपल्याला दिलेला आहे, त्याबद्दल मी खरोखर त्यांचे देखील आभार मानते. आणि येणाऱ्या याच्या इलेक्शन मध्ये त्यांना खरोखर परमेश्वर मंत्रीपद देवो हीच मी प्रार्थना करते.
विश्वास जुना व संग्राम भैया पुन्हा हे जे नाव ठेवलंय हे नाव उगाच ठेवलेलं नाही, खरंच विश्वास करण्यासारखा माणूस आहे. तरी सर्वांना कळकळीची विनंती आहे, येत्या 20 तारखेला 4 नंबर फुली संग्राम अरुण काका जगताप यांना प्रचंड बहुमताने विजय करा अशी कळकळीची विनंती करतो व माझ्या विनंतीला आपण खूप मोठ्या संख्येने व मनाने त्याची पूर्तता करताल याची विनंती करतो.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त 51,000त.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.